नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Dinesh Ahire, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र सैनिक आणि माझ्यासोबत आमचे वाहतूक सेनेचे शहर संघटक आहेत सिद्धांत सोनवणे, त्याचबरोबर मॅडम आहेत आमच्या गीतांजली मॅडम, त्याचबरोबर सावंत साहेब आहेत आणि आपल्यासोबत दोन व्यक्ती आहेत. अ, हा एक मुलगा आहे आणि ह्या मॅडम आहेत. आपण आत्ता आहोत अ, गडगापाडा या ठिकाणी. कंपनी आहे प्ला पुट्टा कंपनी. या कंपनीमध्ये आलो आहे. खरं तर आमचे अ, ज्या गीताली गीतांजली मॅडम आहेत यांच्याकडे वारंवार एक तक्रार येत होती किंवा सिद्धांत सोनवणे साहेब की एक महिला आहे किंवा अनेक अशा महिला आहेत त्यांचा या कंपनीतून सॅलरी दिली जात नव्हती. या कंपनीचं नाव आहे मला वाटतं सर्कल प्रिंटिंग सर्कल प्रिंटिंग म्हणून आहे आणि ह्या कंपनीतून यांचा पगार न देता यांना रोज हा म- जो गुजराती मालक जो आहे यांना त्रासही देण्याचा प्रयत्न करत होता आणि पगारही देत नव्हता. मला मी आत्ता एका ठिकाणी बाय रोड जात असताना मला अ, त्यांचा फोन आला की असा असा विषय आपल्याकडे एक विषय आला आहे. सो मी आता येता येता या ठिकाणी आलो आणि आलो आणि त्या मालकाशी चर्चा केली. मी अ, त्या मालकाने क्षणाचा विलंब न करता त्याला मी थोडंसं मनसेच्या भाषेमध्ये त्याला प्रेमाने सांगितलं आणि त्याने क्षणाचा विलंबही न करता, त्या मॅडम आहेत, मॅडम चेक तुमचा, आणि हा एक मुलगा आहे, या मुलाचा सात हजार चारशे रुपये मला वाटतं याला प पैसे देत नव्हता, परंतु एक पाच मिनिटामध्ये त्याने सात हजार चा चाळीस रुपये जो आहे हा चेक दिलेला आहे. आणि ह्या मॅडम आहेत त्या नालासोपारावर येतात, बरेच दिवस झाले सारख्या फेऱ्या मारतात परंतु पैसे देत नाहीये. यांचा सव्वीस हजार पाच रुपयाचा चेक जो आहे या कंपनीने दिलेला आहे. प्रथमतः मी प्रथमतः मी ह्या अ, या- यांना अ, सांगितलेलं आहे की आपल्याला चेक दिला आहे, परंतु हा चेक जर बाउन्स झाला तर बाकी ह्या कंपनीवर काय करायचं मी करेनच, पण अ, यांचे पैसे मिळाले म्हणून हे स्वतः म्हणजे चेक मिळाल्यामुळे हे खुश आहेत. आणि असे अनेक इथे क- का- कामगार आहेत, महिला आहेत, या अनेक लोकांचा जो पगार आहे या लोकांनी थकवलेला आहे. तो मालक जो आहे हा कोपरा मिटिंग करतो, याच्या रोज माल भरून बाहेर जातोय, परंतु कामगारांना तीन तीन चार चार पाच पाच महिने झाले पगार देत नाहीये. अशा मुजोर कंपनीला आम्ही लवकरच धडा शिकवणार आहोत. तुर्तास एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.